पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ महाड पोलादपूर तालुक्यातील मुस्लिम समाजातर्फे आज निषेध व्यक्त करण्यात आला. पहलगाम येथे फिरण्यासाठी गेलेल्या निष्पाप लोकांवर दहशतवादी हल्ला करण्याचा हा प्रकार भारतीयांच्या सामाजिक एकतेला तोडण्याचा घृणास्पद प्रयत्न आहे, अशा शब्दात मुस्लिम समाजाने या हल्ल्याचा निषेध नोंदवला. भारत सरकारने देशाच्या या शत्रूंना कठोरात कठोर शिक्षा करावी, जेणेकरून पुन्हा असा भ्याड हल्ला करण्याचे धाडस कोणी करणार नाही, असे आवाहनही मुस्लिम समाजाने केंद्र सरकारला यावेळी केलं आहे.
आमचा मुस्लिम समाज त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आज पंतप्रधानांनी जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाशी या भारतातला संपूर्ण मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर राहील.
श्रद्धांजली अर्पण करतो. आम्ही सगळे महाड पोलादपूर तालुक्यामध्ये समाज आज जे आम्ही एकत्र झालो आहे, ते हे दाखवण्यासाठी एकत्र झालो आहे की हा जो भ्याड हल्ला झाला, या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे उभे राहिलो.
दहशतगर्दाना हमला हुआ, हम महाड़ पोलादपुर के सारे मुस्लिम समाज की तरफ से इसकी मजम्मत करते हैं और जिन लोगों का जाने गई है, उनके रिश्तेदारों के गम में हम बराबर के शामिल हैं.
हमले किए गए. इस हमले में तकरीबन 27 से ज़ायद बेगुनाह लोगों की मौत हो चुकी है. 27 से ज़ायद बेगुनाह लोगों की मौत हो चुकी है. इस बुज़दिलाना हमले की वजह से पूरे मुल्क के अंदर गम और गुस्से का माहौल है. अब जो है इस हमले की वजह से हमारे इस हिंदुस्तान के अंदर जो समाजी इत्तेहाद है, इसको तोड़ने की एक नापाक कोशिश की गई है.
महाड़ पोलादपुर दोनों तालुके के मुस्लिम समाज के लोग जमा हुए हैं. ये बताने के लिए हम यहाँ पर आए हैं कि ये जो पहलगाम में हादसा हुआ है, ये एक दहशतगर्दाना हमला है. हम इसकी मजम्मत करते हैं और इन अल्फाज में मजम्मत करते हैं कि हम ये बताना चाहते हैं कि ये दहशतगर्द करने वाला, इसका कोई नाम नहीं होता, उसका कोई धर्म नहीं होता, उसका कोई मज़हब नहीं होता. ये बदतरीन काम है.
जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.